सदस्य, मोठा पदाधिकारी, करंजी गावामाने बाहाबो ही आणि अडोसी पडोसी गावामाने येल्ले बाहाबो ही तरुण मित्र मंडळी बोठाल जय आदिवासी, जय आदिवासी. वाही जोरसे आका योगता कोणे गेला असते फुटे. जय आदिवासी. हा हा मी पोडियोरी. एकंदरीत नवापूर तालुका विधानसभा निवडणूक लागली आहे, प्रचारा वारा सुरू जायला आहे. त्या दृष्टिकोनाके त्या प्रचार सभे एक अंश म्हणून या ठिकाणी आपण प्रचार सभा आयोजित कोण आहे. नवापूर तालुका आमदार कोहडो जो याविषयी भाऊसाहेब तुम्हाला सविस्तर आखीच. त्या आमदारा जो जबाबदारी होती, त्या आमदारा आमदारा ज्या कर्तव्य हेता त्या भाऊसाहेब तुम्हाला त्या भाषणामाने आखीच. एकंदरीत भाऊसाहेब ही नवापूर तालुका माईबाप जनता है आणि हुशार जनता है. कहा हुशार जनता है? खूप हुशार लोक है नवापूर तालुका. ही तुम्हाला पंधरा वरा मागचो जर इतिहास तुम्हाला चाचपियो तुम्ही लक्ष मी लागी तुम्हाला कोला हुशार व्यक्ती हेता. दोन हजार नवाल या नवापूर तालुका आदरणीय शरद दादा नवापूर तालुका आमदार म्हणून सेवा करासाठी संधी देणी तुम्हा आम्हाय. त्याच्यानंतर आमदार बदली देणं. दोन हजार चौदा आदरणीय सुरूपसिंग दादा नवापूर तालुका सेवा करासाठी आमदार म्हणून नियुक्त कोया तुम्हा आम्हाय मतदान कोई. त्याच्यानंतर आमदार बदली देणं. दोन हजार एकोणीस साल आदरणीय शिरीष दादा तुम्हा आम्हाय मतदान कोईन आमदार म्हणून नवापूर तालुका सेवा सर्वांगीण विकास करासाठी निवडी देणार. त्याच्यानंतर दोन हजार चोवीस साल आमदार बदली दाहू बदला पडी कहा का ही सुज्ञ जनता है. एकंदरीत आमदारा काम ही रहे का नवापूर तालुका या आदिवासी समाजा सर्वांगीण विकास रांजोजे. शहरापासून तर खेड्यापर्यंत जी व्यक्ती है त्या लोगू विकासा गंगा जांजोजे. शासना वेगवेगळ्या योजना है त्यो त्यो जांजोजे. एकंदरीत त्या लोकांना त्यो शासना काय काय योजना है त्यो इवन की त्यो योजना त्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोचते हो का नाही यावे नजर समाजावाखरी किंवा आपण या नवापूर तालुका वाखरी राबवी लाडली बहीण योजना ते आम्ही विरोधक घेता प्रत्येक पद्धती के टीका टिप्पणी कोता ती योजना वे पण बहान भाऊ ही तुम्हाला योग वैधानिक गोठा खो ही ने योगती योजना अडचणी है त्यो काय कादो होते नाही. ते योजना तालुका अध्यक्ष आदरणीय भरत भाऊ साहेबाल बोनाड्यो ई आय तुम्हाला वस्तुस्थिती आखू तुम्हाला देखला है व्हिडिओ व्हायरल जायला आता त्या टायमाल न्यूज आत्यो भाऊसाहेब ते योजना अध्यक्ष बन्यो. त्याच्यानंतर ते ऑनलाईन फार्मे बो ते योजना तालुका ठिकाणी भाऊसाहेब आणि आदरणीय बकाराम दादा सदस्य आता प्रवीण प्रवीण सोनार म्हणून एक सदस्य आतो बेन सदस्य yok अध्यक्ष yok प्रशासकीय टीम ये टीमे ते योजना जे फामे आता त्याला मंजुरी देनी त्याच्यानंतर बँकेमध्ये बरेचसे अडचणी निर्माण जायो. आम्ही साहेब आता ती काम नाही आता का प्रत्येक बँकेत जाईने काही जाया बो ही पैसा कहा नाही पडत केवायसी कोई ही नाही कोई ही नेमकी अडचणी काय है. योगता महाल योगती जबाबदारी हो पे जो समाज ती जबाबदारी शेवटपर्यंत पार पाडणार जी धमक रोहे माहम ती भाऊसाहेब आम है. नवापुरा ही ने खान बारा लोग प्रत्येक बँकेल विजिट दिली है. भाऊसाहेब भाई जा जा बो यहाँ गरजो देखाली है दिल्ली का नाही विजिट. भाऊसाहेब गोयला बँकेम बातमी है त्यो एले जा माही स्वतः देखला है निस्ता त्या खाता पैसा टाकीन शांत नाही बोटला है ती माहू त्या पैसा मिया का नाही मिया नेमके बँकेम अडचणी काय ते त्यो ते बो हे जाईले त्यो या लागत है yok नेता yok ती जबाबदारी होपे ती पुरी पाडान जोजे कुये दरवी प्रमाणपत्र देखाड्या ती देणार बाकी वस्तू गायब है. ओढो प्रकार नाही और जे तुम्ही आमे आरे ओ ओ तो येल्लो है म्हणून तुम अपेक्षा आकांक्षा एरी या समाजा या तालुका जो जो अडचणी एरी अडचणी भाऊसाहेब पाच वर हम तुम्हाला सॉल्व कोई देखाडी म्हणून भाऊसाहेब योग संधी देना है. दोन तालुका सर्वांगीण विकास कोणा है. टाइम कमी है पण योग मुद्दा आखना खूप अनिवार्य समजू. नवापूर तालुका माने तुम्ही अडचणी तुम्ही समस्या लीन विधानसभे में योग बुलंद आवाज जान जोजे तुम्ही अडी अडचणी मांडणारो माहू जोजे ती आवाज जर आज तारखे में नवापूर तालुका में योगता है ती आदरणीय भरत भाऊसाहेब है म्हणून भाऊसाहेब आपण निवडी देणं आवश्यक है. नरहरी झिरवाळ साहेब बेन मदरी बिल्डिंग वर पैसा भरती संदर्भा में कुदी गोया त्या संदर्भा में भाऊसाहेब कलेक्टर ऑफिस ऑफिसा हुंबूर आंदोलन कोया त्याच्यानंतर नवापुराल रास्ता रोको कोयो. काही लोक ये गोठे भी टिंगल को स्टंटबाजी आती. अरे हद है युक्ती गोठे कोडा स्टंटबाजी कोहा महाल शौकी एनो रास्ता रोकी कोण स्वतः गुन्हा दाखल कोयले ना साहेबा गुन्हा दाखल है. आदिवासी समाजा पैसा भरती वाकरी गुन्हा दाखल है साहेब बाबा कोय को ह्या आखा या उमेदवार है काय का दो बोनाई रोय ता नरहरी झिरवाळ साहेबा खांदाल खांदो.